मणियार समाजातर्फे नवापूरच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. शहादा व तळोदा मुस्लिम मणियार पंच मंडळातर्फे शैक्षणिक क्षेत्रात नावलौकिक मिळवणाऱ्या 60 विद्यार्थ्यांचा शहादा येथे झालेल्या कार्यक्रमात गौरव करण्यात आला. अध्यक्षस्थानी जाकीर मणियार तर प्रमुख अतिथी म्हणून पोलीस निरीक्षक निलेश देसले, अब्दुल बारी मणियार नंदुरबार, डॉक्टर सलीम मणियार धुळे, अशरफ खान मनियार, आरिफ खान मनियार, जमाल मनियार ठाणे, निजाम मंसुरी, अल्ताफ मेमन, नासिर मणियार तळोदा उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात कुराण पठणाने करण्यात आली. या कार्यक्रमात मान्यवरांनी विद्यार्थ्यांना शिक्षणविषयक मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमात इयत्ता 10वीत मणियार समाजात जिल्ह्यातून प्रथम येणारा अमान गुफरान मनियार, विशेष श्रेणी प्राप्त करणारी राबिया साजिद मणियार व इस्लाम धर्मातील विशेष पदवी हाफिज प्राप्त करणारा नोमान रिजवान मनियार व याला या नावलौकिक मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी व गोल्ड मेडल, इतर वस्तू देऊन गुणगौरव करण्यात आला. नंदुरबार मनियार जमात समाजमंडळ जिल्हा अध्यक्ष जनाब जाकीर हाजी हनीफ मनियार व नासिर सत्तार मनियार, अध्यक्ष मनियार जमात तलोदा यांनी सदर कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन केले. कार्यक्रमासाठी नवापूर मनियार समाजाचे अध्यक्ष मौलाना इरफान इब्राहिम मनियार, उपाध्यक्ष जुनेद शब्बीर मनियार व इतर मान्यवर उपस्थित होते. शहादा तळोदा पंचमंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष सहकार्य केले.